महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी भाजप यंत्रणा सक्रियपणे काम करत आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रत्येकाच्या घरोघरी, दुकानात जाऊन 100% मतदान करावं, त्याचबरोबर महायुती सरकारच्या काळात केलेली कामं आणि योजनांची माहिती देऊन अनोख्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीची यंत्रणा प्रचारात सक्रिय झाली आहे. शहरातील तोफखाना गणेश मंदिरातून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. बागडपट्टी, तोफखाना, लोणार गल्ली, शेरकर गल्ली, तेलीखुंट या भागामध्ये महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी नागरिकांच्या गाठीभेटी घेत भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी परिसरातील महिलांशी संपर्क साधून लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण, बळकटीकरण देण्याचं काम महायुती सरकारनं केलं आहे हे सांगितलं. प्रचार फेरीत भाजपाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट अभया आगरकर, सुनील रामदासी, विधानसभा प्रमुख महेंद्र भैया गंधे, सरचिटणीस सचिन पारखी, प्रशांत मुथ्था, दामोदर भटेजा, नरेंद्र कुलकर्णी, बाबासाहेब सानप, प्रिया जानवे, आलन ढोणे, सुरेखा विद्ये, ज्योती दांडगे, रेणुका करंदीकर, सविता कोटा, श्वेता पंधाडे, सीमा कंदारे, सुवर्णा पाटकी, मयूर बोचुघोळ, अजय ढोणे, संजय ढोणे, अनिल निकम, ज्ञानेश्वर धिरडे, सुहास पाथरकर, गोपाल वर्मा, वैभव जोशी, बंटी ढापसे, मुकुल गंधे, ज्ञानेश्वर काळे, अमोल निस्ताने, सुनील तावरे, दीपक देहरेकर, सतीश रासने, दीपक दंडनाईक, अभिजित ढोणे, प्रवीण ढोणे, डॉक्टर केवल, प्रशांत बुराडे, राजू रासने, सुनील सकट, अशोक भोसले, संतोष शिरसाट, पोपट भोसले यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचारात आम्ही फेरी आत्ताच पूर्ण केली. प्रत्येक गल्लोगल्ली आम्ही प्रत्येकाशी संवाद साधला. जे नागरिक आहे, जे मतदार आहेत, त्यांच्याशी संवाद साधून त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही महायुतीला या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराला उपकृत करावं आणि महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या योजना आणि त्या माध्यमातून विकासाचे जे पर्व आज चालू आहे, जी विकासाला जी गती आज मिळत आहे, त्या गतीला पुन्हा आपण समर्थन द्यावं. त्यासाठी हा उमेदवार निवडून देणं हे तुमची आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नगरकरांनी पाठवलेला उमेदवार हा सहकार्य करणार आहे. आणि त्याचप्रमाणे नगर शहरामध्ये जे प्रलंबित कामं, प्रलंबित योजना या कार्यान्वित होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला केंद्र आणि राज्य शासनामध्ये जर आपला प्रतिनिधी असेल तर निश्चित अर्थाने या ठिकाणी आपला निधी उपलब्ध होऊ शकतो, योजना या ठिकाणी येऊ शकतात आणि शहराचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वाचं आपलं पाऊल असेल. आणि म्हणून माझी आज आम्ही ज्यावेळेस फिरलो त्यावेळेस चांगल्या पद्धतीने लोकांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे आणि दिवसेंदिवस आम्ही जर पाहिलं तर जो उमेदवाराचा जो ग्राफ आहे तो उंचावत चाललेला आहे आणि मला खात्री आहे की निश्चित अर्थानं महायुती.